भामरे यांचं आगमन झालेलं आहे. मी बागलाण तालुका महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्यात संजयजी भामरे, प्रशांत पाटील, राहुल मुन्ना सोनवणे शहर अध्यक्ष, जयप्रकाश सोनवणे शिवसेनेचे शहर अध्यक्ष, प्रशांत सोनवणे शहर अध्यक्ष, सुनील मोरे, लालचंद सोनवणे, किशोर भाऊ सोनवणे आरपीआय, महेंद्र आयरे रासप यांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत करायचं आहे. चला प्रशांत पाटील. भारतीय जनता पार्टी shiv sena रासप महायुतीचा
ये मेरा घर मेरा चमन,
या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि मंत्री महोदयांचं मनपूर्वक स्वागत.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन, सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन.
बागलाणवासी यांच्या वतीने एक पाणीदार नेतृत्व, जलयुक्त शिवारच्या माध्यमाने शेतकऱ्यांच्या आशा जागवणारं नेतृत्व
वो एक अकेला चल मैं उसकी ही कतार
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, जयकुमार भाऊ रावल, दादासाहेब भुसे, गिरीशभाऊ महाजन आणि आपले लाडके उमेदवार सुभाष बाबा भामरे यांचं स्वागत झालेलं आहे, सत्कार झालेला आहे. मी या देव मामलेदारांच्या पुण्य महानगरीमध्ये या सर्व मंत्री महोदयांचं सहर्ष स्वागत करतो.
वादा किया है खुद से अब कूड़ा नहीं फैलाऊंगा.
या ठिकाणी शिवसेनेचे जयप्रकाश सोनवणे आणि प्रदीप सोन प्रशांत सोनवणे एक निवेदन देत आहेत. जयप्रकाश. या ठिकाणी मी आदरणीय शिवसेनेचे आमचे झुंजार असे नेते, जनसामान्यांचे नेते आदरणीय दादासाहेब भुसेंना विनंती करतो की दोन हजार एकोणावीसच्या या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचा शुभारंभ आपण करावा.
धुळे लोकसभा मतदारसंघातील shiv sena भारतीय जनता पक्ष आरपीआय महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेबांच्या आपल्या सटाणे गावातील प्रचाराच्या या सभेप्रसंगी उपस्थित या maharashtraचे ज्यांनी विकासाची घोडदौड कानाकोपऱ्यापर्यंत नेली ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या कार्यक्रमासाठी संपूर्ण maharashtraमध्ये ज्यांचा नाव लौकिक आहे यशस्वी पुरुष म्हणून ते माननीय जलसंपदा मंत्री girish mahajan साहेब, माझे सहकारी मित्र माननीय नामदार जयकुमार रावलजी, shiv sena भारतीय जनता पक्ष आरपीआय महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर असताना सुद्धा प्रचंड संख्येने उपस्थित असलेला हा जनसमुदाय, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, साहेबा अतिशय उन्हामध्ये एवढी उपस्थिती पाहिल्याच्या नंतर धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष भामरे साहेब प्रचंड मतांनी निवडून येतील हे सांगण्यासाठी आता कोणत्याही ज्योतिषाची त्या ठिकाणी निश्चितपणे आवश्यकता नाही.
साहेब, आम्ही मतदान मागायला जात असताना shiv sena, भारतीय जनता पक्ष, आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी केलेली कामं, माननीय डॉक्टर सुभाष भामरे साहेबांनी केलेली विकास कामं, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या अनेक योजना राबवण्यात आल्या, अनेक चांगले निर्णय झाले, हे सर्व घेऊन आम्ही जनतेच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी जातो आहोत. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी युती करण्याचा निर्णय करीत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी अनेक काही मुद्द्यांवर त्या ठिकाणी चर्चा करून निर्णय केलेले आहेत. आणि म्हणून निश्चितपणे काल परवा माननीय पंतप्रधान modi साहेब पिंपळगावला आले आणि शेतकऱ्यांना योजनांचा लाभ देत असताना पाच एकरचा निकष दूर करण्याचा जो निर्णय केला, त्याच्यासोबतच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भविष्य काळामध्ये चांगलं आम्ही नियोजन करू आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा जो निर्णय केला, मी या संपूर्ण nashik जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अतिशय चांगले निर्णय त्यांनी काल त्या ठिकाणी घोषित केले आणि म्हणून त्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीने माझी विनंती असणार आहे की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जून दोन हजार सोळा पर्यंतचा जो आपण निर्णय केलेला आहे, साहेब, सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करेन की जून सतरा पर्यंत जर आपण त्याला एक मुदतवाढ दिली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या माध्यमातून निश्चितपणे न्याय मिळू शकणार आहे. आणि म्हणून ही पण विनंती या सभेच्या निमित्ताने मी करेन. साहेब, काँग्रेसवाले त्यांच्याकडे बोलण्याच्यासाठी मुद्दे नसल्यामुळे अफवा पसरवत आहेत. गावागावामध्ये काँग्रेसवाले प्रचार करतायत की malegoav मधले, malegoav शहरातले जे काही मतदार आहेत ते मतदार एक कट्ठा मतदान करणार आहेत आणि मग तो लीड तुम्ही कसा तोडणार असं सांगून आपल्या कार्यकर्त्यांचं म्हणजे त्यांचं मनोबल कसं कमी होईल त्या दृष्टिकोनातून त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. परंतु या सभेच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो, malegoav शहरामध्ये साहेब आम्ही दैनंदिन कामकाज करीत असताना जनतेचे जे काही सुखदुःखाचे विषय असतील, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे न पाहता त्या ठिकाणी काम करीत असतो. आणि म्हणून malegoav शहराच्या मुस्लिम बांधवांचं जे काही मतदान होईल, झालेल्या मतदानाच्या पंचवीस टक्के मतदान हे डॉक्टर सुभाष भामरेच्या कमळ निशाणीला या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी ट्रिपल तलाकच्या संदर्भामध्ये मुस्लिम महिलांना जे न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून ज्या माझ्या मुस्लिम माता भगिनी मतदान करतील, झालेल्या मतदानाच्या पन्नास टक्के मुस्लिम महिला हे माननीय नरेंद्र modi साहेबांच्या कमळाला त्या ठिकाणी निश्चितपणे मतदान करतील, हा विश्वास मी या सभेच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. परंतु काँग्रेसवाल्यांकडे दुसऱ्या प्रचाराची साधनं नसल्यामुळे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत कुणाल पाटील, त्यांनी malegoavच्या शहरामध्ये भाषण करीत असताना सांगितलं की कुठेतरी मी बोर्ड वाचला की हे भारत हिंदू राष्ट्र, देशप्रेमी राष्ट्र, विकासाचं राष्ट्र, असा कुठेतरी मी बोर्ड वाचला आणि मेरे दिल में दर्द होता है, दुख होता है. मला वाटतं देशप्रेमी नागरिकांचं असं वाक्य बघितल्याच्या नंतर काँग्रेसच्या उमेदवारांच्या दिलमध्ये जर दर्द होणार असेल तर राष्ट्रप्रेमी संपूर्ण जनता या काँग्रेसवाल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या सभेच्या निमित्ताने त्या ठिकाणी निश्चितपणे देऊ इच्छितो. काही लोक बोलतात की बाबा malegoav शहराचं मतदान एकट्ठा होणार आहे आणि मग तो एवढा लीड होणार आहे. साहेब, मी malegoavचा नागरिक आहे, malegoavमध्ये आमचं जन्मस्थान आहे, malegoavमध्ये आम्ही कामकाज करतो, दररोज जनतेच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी असतो आणि म्हणून मुस्लिम बांधव कुठल्याही जातीपातीच्या पलीकडे कमळला त्या ठिकाणी मतदान तर करणारच आहेत, परंतु काँग्रेसवाल्यांना जर असं वाटत असेल की विशिष्ट लोकांच्या मतांच्या लांगण चालवण्यासाठी जर आम्हाला भीती दाखवली जात असेल तर malegoav शहर तर सहा विधानसभांपैकी एक मतदारसंघ आहे. एक मतदारसंघाची भीती जर उरलेल्या पाच मतदारसंघांना जर दाखवली जात असेल तर उरलेल्या पाच मतदारसंघांनी पण काही बांगड्या भरलेल्या नाहीत. त्यांना आम्ही एवढ्या ताकदीने आम्ही मतदान करू, एवढ्या ताकदीने आम्ही मतदान करू उरलेले पाच विधानसभा मतदारसंघ की काँग्रेसवाल्याचं डिपॉझिट सुद्धा आम्ही जमा केल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून या सभेच्या निमित्ताने मी खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्याला त्या ठिकाणी ऐकायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की dr subash bhamre साहेबांनी केलेलं कार्य आपल्या समोर सगळं आहेच, अनेक विकासाची कामं त्यांनी मार्गी लावली, परंतु हे मतदान करीत असताना आपल्याला सगळ्यांना मतदान हे हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंना आदरांजली म्हणून हे मतदान आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. येणाऱ्या एकोणतीस तारखेचं मतदान हे पंतप्रधान माननीय नरेंद्र modi साहेबांना परत एकदा ज्यांनी आपली देशाची मान उंच केली, त्यांच्यासाठी हे मतदान आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. एकोणतीस तारखेचं मतदान शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि ज्यांनी maharashtraच्या विकासाचा हा रथ अतिशय जलद गतीने संपूर्ण maharashtraमध्ये नेला ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साठी आपल्याला हे मतदान करायचं आहे. आणि पूर्ण क्षमतेने साहेब आमची कॉम्पिटिशन लागलेली आहे, सहा विधानसभेमध्ये आमची कॉम्पिटिशन लागलेली आहे. malegoav शहराचा जो लीड आहे तो लीड जे काही सत्तर ऐंशी हजाराचा जो काही लीड असेल तो लीड तोडण्याच्यासाठी उरलेल्या पाच विधानसभांची आमची आता रावलजी पण इकडे आहेत, रावलजींना मी आव्हान देतो की जे काही उरलेले पाच विधानसभा क्षेत्र आहेत, पाच विधानसभा क्षेत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती असणार आहे, जो विधानसभा क्षेत्र जास्त लीड देईल त्या विधानसभेला जास्त विकासाचा निधी आपण त्या ठिकाणी द्यावा अशी मी विनंती. मला खात्री आहे की पहिल्या क्रमांकाला सटाणा आणि malegoav त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून जास्तीचा विकास निधी आमच्या या भागाला द्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो. आपलं या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय maharashtra.